इथं बसलायस मी.
बोला का काय गमन झालंय गणित मी.
तू ये माझ्या घरला, आपण दोघं फिस्ट करूया.
कर.
माझी आई गेल्या गावाला, त्या रस्ता येईल.
चालतंय की माझ्याकडे 10 रुपये, 10 रुपये मॅगी खाऊया आपण.
ए रोज बस.
एकच नंबर भावा.
ए अरे कुठे ती मॅगी आणून खाताय, चिकन आणून खावा.
चिकन.
ए चिकनची पार्टी करूया मस्त पैकी, का रस्सा बिसा ओढ्या.
होय होय, चिकनची पार्टी करूया.
चिकनची पार्टी करूया.
ए, करूया.
वय वय, करूया पार्टी करूया. आईला किती चिकन लागल रे?
ए त्याला काय म्हणू नको, ती रुसून जाते. त्याला काय म्हणू? हो गेला ए, विशाल, ए ए, विशाल आहे का, गेला का?
ए भावा भावा, जाऊ नको. ए ये, सॉरी भावा, ये. अरे आता काय करायचं?
आता थांब, सोन्याला फोन लावतो. हॅलो सोन्या, कुठे आहेस रे? लवकर ये झाडाखाली, लवकर पळत ये लवकर झाडाखाली. हा ये लवकर लवकर ये.
काय म्हणा बाबू?
काय म्हणतोय, येतंय पळत, त्याला काय काम आहे? येतंय बघ पळत. आलं का?
अरे कार लवकर बोलवून घेतलं, काय काम आहे?
ए काय नाही, पार्टी करायची ठरली चिकनची.
करूया गेला का? चला.
हा चालतो मग.
ए नाही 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 नाही, चिकनची म्हणल्यावर तुमची तुम्हीच करा बाबांनो.
काय रे, काय झालं?
काय रे लेका, चल की करूया की पार्टी, चल की चल की.
मी शाकाहारी आहे बाबा, शाकाहारी करूया का? चला.
ए नाही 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 नाही, चिकनचीच करूया. नाही नाही, चिकनचीच करूया.
ए चिकनची मज्जा नाही बघ,
मग काय आम्हाला काय घरात खायला येणार हो शाकाहारी?
रोज खातोय घरात आम्ही, तुझ्यामुळे आम्ही शाकाहारी होय. हा
वय वय वय
हा मग करा जावा, मी नाही येत.
ए चल की का, तुझ्यासोबत मज्जा नाही लागा, चल की.
वय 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 वय.
होय होय, चल की.
अरे मी खात नाही रे.
कुठे खाऊ तिथं फक्त बघाय चल की संघाने.
हा
अरे म्हणजे नुसतं का संघानं बघाय मला नुसतं बोलत आहे हाल तू.
आला नाहीस की तुला तुझ्या आयटम शपथ आहे.
हा बघ, चल आता.
ए बुरट्यानो, त्याला आयटम नाही म्हणून ते रडतंय.
अरे अरे अरे, अरे.
अरे आयटम नाही, लय मागे राहिलास.
तुला तुझ्या मोबाईल शपथ आहे.
हो इधर काय घेऊ
अयो,
आई शपथ, आई शपथ.
तुला तुझ्या आई शपथ आहे.
तुझ्या आता?
आता येतंय ते, आता येतंय.
आता येतय.
आता येतोय.
तस चला येतो. तसं पण मी शब्द मानत नाही, फक्त आई या शब्दा खातर येतोय. काढा पैसा, आणा जावा साहित्य.
ए काढा पुढे पैसे सगळ्या पोरांना, सगळं काढा. हे जरा माझं.
हे जर माझं
ए हृदय तुझं एवढंच.
हे तर माझं. अरे एवढंच पैसे माझ्याकडं.
एवढं काय लेखाच्या.
ए तुझं रे
माझ्या नाही रे का.
आईला कानू 110 रुपयेच आहे. यात फक्त अर्धा किलो चिकन देणार आहे फक्त. पण तुझं पैसे रे.
मी का देऊ? मी थोडीच खाणार आहे.
ए चले तिथे चटणी आणि भात खा. हे दिके दिकिले का, दिकिले का?
ए देखी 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 लेखा लेखा देखी देखी.
ए त्याला त्याला. हा बघ,
धरा.
ह्याच्यात फक्त का चिकनच येणार. ते तेल, चटणी, मसाला, तांदूळ ते कसे राहणार?
हा.
आता आणि काय करायचं?
पण ते दा घरातनं चटणी, मीठ आणि थोडस तांदूळ आणतो.
हा, बोल की.
मी आमच्याकडून ते आणतो की.
अरे बरं आहे की मग, चांगली गोष्ट आहे मग. जाऊ जाऊ, घेऊन या, जाऊ जाऊ लवकर या, जाऊ.
धर तुझा मोबाईल.
बरं झालं दे इकडे.
ए, आणि थोडं साहित्य घेऊन या आणि आमच्या ढीगभर. आणि तुझ्या घरातली माणसं माझ्या घराला येतील, आई ती दंगा करत.
आणतील की.
ती लहान पोर आहे, त्यास नाही कळत. हा बघ, तू काय कर माहिती आहे का, अर्धी वाटी ती घेऊन ये.
अर्धी वाटी काय?
आणि तेल घेऊन ये अर्धी वाटी तू.
हा हा.
आणि तू 5 वाटी तांदूळ घेऊन ये. जाऊ लवकर या. चल आपण चिकन घेऊन या. चल.
ए तुम्ही कशाला?
का रे?
का?
आम्ही दोघं जातो हे मीन रव्या. तू जा घरातला जाऊन भाकरी आणि कांदा घेऊन ये जा, ताट घेऊन ये जा.
ए, जाऊ लवकर घेऊन या.
ए आमच्या घराकडे पण जा.
माझ्या पण जा.
तुमच्या हमालीच करत बसतो मी.
अरे जा की जा, पार्टीचं नियोजन तूच केलेस नव्हता, जा तेवढं आण जा.
वय वय जा जा.
ए चल रे.
लवकर लवकर जाऊया आणि चिकन घेऊया, भुका पण लय लागल्यात, लवकरात लवकर आवरूया.
आई आला आता याला काय सांगू. आईच्या गावात ती मनी होती काय रे?
काय काय?
अरे काय नाही रे, मनी सारखी आता पोरगी दिसली रे मला.
कुठं?
अरे इकडे गेली नसल भाऊ,
आईला मनी असेल का? मनी असेल का?
नसल. चल.
एक काम कर की माझ्या, ते पैसे घे, तेवढं चिकन घे.
काय? ए नाही बाबा, मी काय घेणार नाही.
तेवढं माझ्यासाठी आहे.
आणि तू कुठे निघालास?
मी जर आलो इथनं जाऊन.
अरे अरे गेली असेल ती.
भावा माझ्यासाठी ऍडजस्ट कर, एवढ्या दिवसाची दोस्ती आपली, माझ्यासाठी प्लीज प्लीज.
बर बर जा. हा ये जा.
भावा thank you.
काय झालं रे?
आणि मनी कुठे गेली कुणास ठाऊक? मनीच होती का?
अरे काय एवढा विश्वास नाही, म्हणीत होती रे ती.
हाय हाय भावा, तुझ्यावर विश्वास आहे की. बरं चिकन घेतलंस?
वय काय घेतलं की. हा, चल चल चल, पार्टी कोळा.
चल पाय दुखायला लागला आता चालून चालून.
ए थांबा आता, सगळ्यांनी काम वाटून देतो मी. सगळ्यांनी चांगली कामं करायची, वरपणा करायचं नाही. हा का खरं?
हा
हा ठीक आहे.
काम आपल्याला दिले.
तू कांदा कापाय घे.
ए, मी काय करणार नाही.
अरे.
अरे तुम्हीच म्हणला सा की नुसता संगण चल आणि बघत बस. करा नाही, बसा तिकडे.
ए, चटणी संग भात खाणार नाहीस होय तू?
ए, आ तिकडे.
मग राहू दे, जा झाडाखाली बस मग. बघतो माझी मी सगळं.
हा, मग बसणार नाही, दुसरं काय करणार?
ए आवरा, ए लवकर या. सोन्या, चूल पेटवल्या, जात घाल की येते येऊन. इकी आहे इकी. ए ये पातळी इकडे, ठीक आहे पातळी.
चप्पल काढलं पाहिजे थांब.
एकदम एक नंबर माती लावले बघा.
हा हा, आहे, चांगली गोष्ट आहे. कांद्यावर जा ए आणायला करू वावर चूल पेटली आता.
हे टोप आणलाय.
हा करतो. कांदा कापायचा अजून, थांबा. ए पोरांनो इकडे या. थोडा कांदा घ्या, थोडा कांदा कापा थोडा. ए रवी.
हा.
ते पिशवी घे, चिकन धुवायला घे.
बर बर, चालतंय.
ए, मी जरा लगवीस ना आलो रे. मला लगवीला आले, आम्ही लगवीस ना आलो.
अरे. लवकर ये.
आणि मात्र चवीला आहे. घेऊ का चिकन दोन?
कांदा हा.
आईच्या गावात.
ए, काय झालं रे?
अरे वांगी पावटा कुठून आला?
वांगी. ए, अरे चिकन आणायला गेलतास काय वांगी पावटा आणि काय?
अरे चिकनच आणाय गेल तू.
अरे वांगी पावटा हे कुठून आलाय हो?
अरे सोन्या म्हणला चिकनच घेतलंय.
सोन्या, सोन्याने चिकन घेतलंय, मग तू कुठे गेलतास?
सोन्या म्हणलं मनी.
झाले, केलास पुरगीच्या पाया सगळ्या सत्तानाच पार्टीचा. कुठे आला सोन्या तू? सोन्या कुठे आला बघ, कुठे गेले बी बघ ती कुठे आहे बघ, हो दे बघ. ए, इकडे, इकडे, इकडे.
काय रे, काय झालंय बोंबलाय?
तुला चिकन आणायला सांगितलं होतं, ते भाजीपाला घेऊन आलाय बेण्या तू.
असं कसं होईल? काय सांगायला लागलाय?
मग काय आणलेस, काय आणलेस बघ ते.
बघू.
डोस वाढून बघ काय आहे ते.
अरे चिकन देताना काय तू झोपला होतास काय रे?
अरे बेनवाट आहे, हेनच आणलं असेल. हे शाकाहारी आहे, हे खायत नाही, हेनच आणलं असेल, हेनच केलं नक्की.
मला काय म्हणलं सा, नुसतं संगण चल, तुम्ही खात्याला काय मी नुसतं बघत बसू हे रे? सारखी चिकन आणि मटणाची करताय सा. एकदा म्हणलेलं का शाकाहारी करूया तर नाही, म्हणूनच आणलं मी मुद्दा म्हणून.
सगळ्या पार्टीची वाट लावलीस.
मग नाही तर.
अरे ही पण बघा खाऊन भारी असते.
का तू?
करा तुमचं तुम्ही, नाही पार्टी तुमच्या करा.
अरे ही वांगी अशी घ्यायची, चुलीत भाजायची आणि पावटा असा शिजवायचा. ए तू भात कर रे रव्या. ए चला यार बसा.
अरे खावा रे, दुपार पण झाली, भुका लागल्या असतील. नाही येत काय? राहावा मग, राहावा उपास.
यायला का?
का
बंटीचा, यायला का जेव्हा खायला काय लागतंय?
खायला?
वैस बी खरंच लय भारी लागतोय.
हा. नाही.
खा खा, भुका लागल्या असतील.
गप ना, खात तू नक्की.
मस्त झालंय का?
छान झाले, छान झाले.